पस्तीस चाळीस वर्षे अशी हो एक भावना होती चाळीस पंचेचाळीस वर्ष की कुठचाही देश काही तयार करू शकतो आणि तो जगात कुठेही विकू शकतो त्याचा सगळ्यात फायदा चीनने घेतला आणि चीननी जागतिक बाजारपेठ काबीच केली आता अशी परिस्थिती आहे गेल्या काही चार पाच वर्षात की प्रत्येक देश हे आपल्या भोवती एक भिंत घालू इच्छिते आणि ते म्हणतात की आमच्या देशामध्ये ते म्हणतात मेक अमेरिका ग्रेट अगेन म्हणजे अमेरिकेचा पहिला विचार युरोप तो विचार करतोय तो सगळ्याच या का यामध्ये भारताने कसं वागावं हे आपल्याशी नाही मोठं आव्हान आहे कारण आपल्याला परदेशी बाजारपेठ तेवढ्या प्रमाणात मिळणार नाही आणि आपल्याकडे मागच्या काही दशकांमध्ये आपल्या बाजारपेठचा वापर इतरांनी केलेला आहे तर ह्या पुढच्या काळामध्ये आपण आपला धंदा कसा करायचा याचा विचार केला तर बऱ्याचदा आपल्याला वाटतं की आंतरराष्ट्रीय देशात व्यापारात आपल्याशी काय संबंध आहे तुम्हाला आठवतं आपला नाराळ हा एकेकाळी एवढा स्वस्त झाला होता कारण आपल्याकडे ना फिलिपीनचे नारळे येऊन पडत होते आपल्याकडचा काजू आपल्याकडे आपल्या काय आंतर संबंध काय पण आफ्रिकेतला काजू भारतात आला की आपल्या काजूचे जे बागायतदार त्यांच्या परिणाम होतो आणि म्हणून आंतरराष्ट्रीय व्यापाराचा आणि आपल्या समाजातल्या लहान सहान व्यापाऱ्यांचा देखील संबंध आहे हा लक्षात घेऊन पुढच्या काळामध्ये तुम्ही जो विचारला तो प्रश्न महत्वाचा आहे की आता पुढच्या काळामध्ये आपल्याला आंतरराष्ट्रीय व्यापारात होणारे बदल त्याचा परिणाम माझ्या जीवनावर काय होणार आहे माझ्या व्यापारावर काय होणार आहे आपल्या कठणी माणसाने पुढच्या काळामध्ये धंदा कसा करावा यासाठी आपलं एक प्रबोधन करायला आवश्यक आहे त्यासाठी पाहिजे तर तुम्ही ठरवलं तर मी पण ये त्यासाठी त्याला कधी मार्गदर्शन असेल ते नक्की